संदीप भाऊ नमस्ते. अ, मला मगाशी एक तासापूर्वी त्या ताईंचा फोन आला की आपल्या इथं नारायणगावमध्ये कोल्हेमळ्यात काही महिलांना मारहाण झाली आणि ते पण एका पत्रकाराकडून. खरं तर आमच्यासाठी हे धक्कादायक होतं की एका पत्रकाराने खरं तर महिलांना मारहाण करणं, पण नेमकं हे शहानिशा करण्यासाठी आम्ही इथं पोलीस स्टेशनला आलो की नेमका हा काय प्रकार आहे. तर इथं जो बांधकाम त्या ठिकाणी कामगारांचा मेळावा जो होता आणि तिथं जी सामान्य लोक लाभ घेत होते, तिथं हे पत्रकार महोदय आंबेगाव तालुक्यातील तोडकर म्हणून त्यांनी येऊन तिथं व्हिडिओ काढण्यासाठी काही महिलांना दबाव दिला. आमचं म्हणणं आहे, जर सामान्य लोकांची जर तक्रार असेल तर नक्कीच सामान्य लोकांना तुम्ही घेऊन इथं पोलीस स्टेशनला आलं पाहिजे, वरिष्ठांकडे गेलं पाहिजे, त्यांची तक्रार दिली पाहिजे, या लोकांनी आवाज उठवला पाहिजे. पण आज जर सामान्य लोकांना तुम्ही न्याय द्यायला निघताय आणि जर त्यांच्यावर जर हात उचलताय तर ही बाब चुकीची आहे. खरं तर पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, याच्यावर आमची विश्वासार्हता आहे, सर्वसामान्यांची विश्वासार्हता आहे. ती विश्वासार्हता अशा काही पत्रकारांनी खरं तर गमावू नये. सचिन तोडकर पण एक चांगले पत्रकार निश्चितपणे असतील. खरं तर हा जुन्नर तालुका आहे, छत्रपतीची आपली जन्मभूमी आणि इथं काही डिस्टर्ब करण्यात खरं तर पॉईंट नाही. माझं म्हणणं काय, हे जर सामान्य बांधकाम हे जे मजूर आहेत खरोखर जर यांची तक्रार असेल तर यांनी नक्कीच इथं पोलीस स्टेशनला आलं पाहिजे, कलेक्टरकडे गेलं पाहिजे, मंत्र्यांकडे जा, काय अडचण नाही.
हम्म. बरोबर आहे.
पण जर आज एखादा पत्रकार जर फक्त व्हिडिओसाठी आणि फक्त पद तुमच्या न्यूजसाठी जर चुकीचं काही येऊन तिथं जर करत असेल तर हे आम्हाला न पटणार आहे. आणि खरं तर आम्ही इथं हे लोकप्रतिनिधी, आमचे ग्रामपंचायत सदस्य, तिथले स्थानिक, हे सगळे स्थानिक कार्यकर्ते, हे ते भांडणं झाली म्हणून इथं तिथं पळत गेले.
आम्ही तिथे बघत होतो.
उलट त्या पत्रकारांची जी काही तिथं मा हा तिथं मारामारी झाली किंवा काही वाद वाद जो प्रसंग उभं
हम्म. नाही, त्या पत्रकारांचा भाऊ थोडक्यात हा उद्देश होता का लोकांनी त्यांच्या अंगावर यावा, ते असं वरात करून होते. आम्ही ते बघत होतो सगळे, ते लोकांच्या अंगावर जात होते व्हिडिओसाठी. म्हणजे तुम्ही पत्रकारिता करताय करा, आता मी काय बांधकाम काम करणार किंवा काय नाही, मी तिथे राहणार रहिवासी, मी तिथून बघत होतो माझ्या. यांनी काय केले, आतमध्ये गेले, बाहेर आले, लोकांवर बाचाबाची केली. संतप्त महिला तर आपल्या बाबा आम्हाला अडचण नाही, आम्हाला मोबदला भेटतोय, चार गोष्टी आम्हाला भेटू द्या ना, तुम्ही कशाला आमच्या याच्यामध्ये हे करता. आणि यांची तिथे आरेरावी चालली होती. मग मग लोकांनी मग लोकांचा आवाज चढला, मग सगळे सगळ्या लोकांनी यांना गरडा घातला. यांनी मुद्दामून हातवर केले का आता बाबा यांना यांच्या अंगावर जावा, लोकांनी यांना अं, काहीतरी इजा करावा. त्यांचा स्वतःहून हेतू होता.
नाही नाही हा सगळा सगळा जो इश्यू होतोय खरं तर ठीक आहे, तुम्हाला जर सामान्य माणसांना न्याय द्यायचा आहे तर सामान्य माणसं सोबत घेतली पाहिजे का त्यांच्यावर हात उचलायचा?
हम्म.
हे साहेब खरं तर चुकीचं आहे. तुम्ही माझे खरं तर तुमच्या माध्यमातून विनंती, तुम्ही उलट सगळ्या गोष्टीचा उलगडा करा.
पण तो महिलेवर आहे ना.
माझं म्हणणं नाही की इथं पंधरा महिला आल्या त्यांचीच फक्त तुम्ही प्रतिक्रिया घ्या, इथं तिथं पाच सहाशे हजार महिला आहेत, सगळ्यांच्या भावना समजून घ्या, त्यात कोण चुकीचं कोण बरोबर, दूध का दूध पाणी का पाणी होईल.
तिथं हजार रुपये.
जर तिथं महिला जर म्हणल्या की आमच्यावर जर या ठिकाणी हे जे आयोजक आहे यांच्याकडून जर आमच्यावर अन्याय होते, यांच्याकडून चुकीचं केलं जाते, तर मी स्वतः लोकप्रतिनिधीशी बोलतो, आमदार साहेबांशी बोलतो, खासदार साहेबांशी बोलतो. इथून पुढे जुन्नर तालुक्यात या बांधकाम मजुरांसाठी एक रुपया पण घेतला जाणार नाही. मी नक्कीच या आमदार आणि खासदार साहेबांशी बोलणार आहे या सगळ्या गोष्टीची. ठीक आहे, ती एक प्रक्रिया आहे, सगळा बाब आहे, पण हे सगळे व्यवस्थितशी भांडलं पाहिजे ना पत्रकार महोदयांनी पण.
आज मला एक सांगा, तुम्ही सामान्य माणसाला तुम्ही मा मारहाण करताय, त्यांच्याबरोबर वाद घालताय, तुम्ही व्यवस्थित पण भांडा ना मग. आणि आज खरं तर जुन्नर तालुक्यात तुम्ही आलेत तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला घेऊन चला, एखादा लोकप्रतिनिधींना भेटा, आम्हाला काहीच माहीत नव्हतं. आज हा सगळा प्रकार घडल्यानंतर आम्ही इथं पळत आलोय. केवळ या सामान्य महिलांना या ठिकाणी न्याय मिळावा. या या पंधरा वीस महिला इथं आल्यात, अजूनही तिथं साहेब हजार महिला आहेत, हजार महिला इथं आल्या तर इथं गदारोळ व्हायला नको म्हणून या फक्त इथं पंधरा महिला आल्यात.
उद्या जर जीवितहानी झाली मग.
इथं काही स्थानिक ग्रामपंचायत सदस्य आमचे आमचे काही सहकारी ज्यांनी तिथं प्रत्यक्ष हा प्रसंग पाहिलाय, तुम्ही त्यांचं पण म्हणणं जाणून घ्या. फक्त इथून पुढं आम्ही सामान्य माणसासाठी साहेब, म्हणजे कोणी असू, आमचे ग्रामपंचायत सदस्य असू किंवा इथला कार्यकर्ता असू जुन्नर तालुक्यातील, हा सामान्य माणसासाठी आणि पत्रकारांनी पण त्या ठिकाणी समन्वय साधला पाहिजे. असं स्वतः येऊन कायदा हातात घेण्यापेक्षा समन्वय साधला पाहिजे. तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी असेल, स्थानिक सदस्य असेल, स्थानिक कार्यकर्ते असेल, यांच्याशी पण कोऑर्डिनेशन केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी चर्चेतून मार्ग निघतो ना साहेब, समन्वयाने मार्ग निघतो, आमचं इतकंच म्हणणं आहे.